नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
नवनीत राणा यांना मोठा दिलासा, जात प्रमाणपत्र ठरवले वैध. खासदार नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राबाबत बहुचर्चित असलेला निकाल आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने नवनीत राणा यांना दिलासा दिला आहे. नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर सर्वोच्च शिक्कामोर्तब केला आहे. यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नवनीत राणा यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार होत्या. त्याचवेळी सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या जात प्रमाणपत्राबाबत सुनावणी झाली. मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचे जात प्रमाणपत्र अवैध असल्याचा निकाल दिला होता. तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द करत त्यांचे जात प्रमाणपत्र वैध ठरवले. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने फिरवल्यामुळे नवनीत राणा यांना दिलासा मिळाला आहे. दोन हजार तेरामध्ये नवनीत राणा यांना जात प्रमाणपत्र मिळाले होते. नवनीत राणा यांना मोची जातीचे प्रमाणपत्र दिले होते. जात पडताळणी समितीने त्यांचे प्रमाणपत्र वैध ठरवले होते, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचा हा निर्णय रद्द करत त्यांचे प्रमाणपत्र अवैध ठरवले होते. त्या मोची नसून पंजाबी चर्मकार असल्याचा दावा याचिकाकर्ते माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी केला होता. अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून नवनीत राणा यांनी लोकसभेची निवडणूक लढविली होती, परंतु त्यांचे जातीचे प्रमाणपत्र बोगस असल्याचा आरोप करत शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी याचिका दाखल केली होती. त्या याचिकेवर निर्णय देत उच्च न्यायालयाने त्यांचे प्रमाणपत्र रद्द केले होते. जून दोन हजार एकवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला होता. त्या निर्णयास आव्हान देणारी याचिका नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर न्यायमूर्ती जे के माहेश्वरी, संजय करोल यांच्या खंडपीठाने एकमताने निर्णय दिला. त्यात नवनीत राणा यांचे जात वैधता प्रमाणपत्र वैध ठरले आहे. असेच एक प्रकरण रामटेक लोकसभा उमेदवार रश्मी बर्वे यांच्या संदर्भात घडले असून त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. त्यांनी सुद्धा हायकोर्टामध्ये धाव घेतली, त्याचा सुद्धा निर्णय होणारच आहे. पण त्याआधी त्यांचा उमेदवारी रद्द झाला, ही मोठी त्यांच्यासाठी एक धक्कादायक बाब होती. नवनीत राणाच्या संदर्भात मात्र आज शेवटची तारीख असतानाच सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय देणे सुद्धा एक मोठा धक्काच असल्याचं समजल्या जाते. नेमका आजच का निर्णय देण्यात आला ही सुद्धा एक शोधाची बाब असू शकते. नवनीत राणाचा आज जर निर्णय लागला नसता तर नक्कीच नवनीत राणाचा सुद्धा अर्ज त्या ठिकाणी अवैध झाल्या असल्याचं बोलल्या जात आहे. पण मात्र आता दोनही प्रकरण सारखे असतानाच एकाला न्याय और एक एकावर अन्याय का असा सुद्धा ठपका कोर्टावरच ओढवल्या जात आहे. नक्कीच तर नवनीत राणाला जसा न्याय मिळाला तसाच न्याय रश्मी बर्वे यांना मिळतो काय हे सुद्धा येणाऱ्या दिवसात बघावयास मिळणार आहे. W H news bureau report, Nagpur.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.